जालन्याच्या आसरखेडा येथील विहिरीत फेकून 3 महिन्याच्या चिमुकलीचा जीव घेणारे दोघे जेरबंद. चौथी ही मुलगी झाल्यामुळे जन्मदात्या मात्यापित्यानेच विहिरीत फेकून केली होती चिमुकलीची हत्या. चंदनझिरा पोलिसांनी आरोपी माता पित्याला घेतलं ताब्यात. जालन्याच्या आसरखेडा येथील विहिरीत फेकून 3 महिन्याच्या चिमुकलीचा जीव घेणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. चौथी ही मुलगी झाल्यामुळे जन्मदात्या मात्या पित्यानेच विहिरीत फेकून चिमुकलीची हत्या केल्यानं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी या प्रकरणी आरोपी मात्यापित्याला ताब्यात घेतलंय. बदनापूर तालुक्यातील आसरखेडा गावातील एका विहिरीत 12 एप्रिल रोजी एका 3 महिन्याच्या चिमुकल्या मुलीचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना चंदनझिरा पोलिसांनी जालना जिल्ह्यात मागील 3 महिन्यात जन्मलेल्या सर्व मुलींचा आणि त्यांच्या मात्यापित्यांचा डाटा जमविण्यास सुरुवात केली होती. यावेळी आसरखेडा परिसरातील गावे, तांडे, वाड्यांमध्ये जन्मलेल्या बालकांची माहिती काढत असताना त्यांना या चिमुकलीच्या खुनाचे धागेदोरे हाती लागले. आसरखेडा गावापासून जवळच असलेल्या गारवाडी तांडा, तालुका बदनापूर येथील सतीश पंडित पवार आणि त्यांची पत्नी पूजा सतीश पवार यांना चौथे अपत्य ही मुलगीच झाल्यामुळे त्यांनी आपल्या 3 महिन्याच्या मुलीला मोटरसायकलवरून येऊन आसरखेडा येथील विहिरीत फेकून दिलं होतं. त्यानंतर आरोपी सतीश पवार याने त्याची पत्नी पूजा हिला वखारी वडगाव, तालुका जालना येथे मोटरसायकलीवरून नेऊन सोडले होते. चिमुकलीचा खून तिच्या जन्मदात्या मात्यापित्यानेच केल्याचं पोलीस तपासात समोर आल्याने पोलीस पथकाने तातडीने दोन्हीही पती पत्नीला ताब्यात घेतलं असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.